सेवा करायची संधी दिली आहे त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. मला थोडंसं बोलावंसारखं वाटतंय, प्रत्येक स्पर्धकाने आयोजकांचे आभार मानले पाहिजे. कारण असं आहे, मी पण एक स्पर्धकच आहे आणि मी स्पर्धकच समजतो, बोध घेण्यासारखं आहे. तर थोडंसं मी मला काही सांगावंसारखं वाटलं, ते पण मी एक स्पर्धकच म्हणून, हं, मी परीक्षक म्हणून नाही बोलत आहे. आपण स्पर्धेत भाग घेतो तर पूर्ण तयारीनिशी थोडी तरी आपली जेवढी मनाप्रमाणे तयारी गुरूंच्या समोर बसून थोडी तयारी करून घेणं गरजेचं असतं. प्रश्न कसा असतो, आता मी तानपुरा लावला आहे, हा एक तानपुरा लावला आहे, मला वाटतं तानपुऱ्याची भजनं दोनच झाले सकाळपासून. एक पहिलं भजन, आता याच्या अगोदरचं भजन तानपुऱ्याचं, नंतर तानपुरा कोणी लावलाच नव्हता आणि तानपुरा सहज आता उपलब्ध आहे. शिवाय बरं तानपुरा नसेल तर तुम्ही पेटीचे स्टॉपर आहेत, कारण या स्टॉपरचा कधी उपयोग मला वाटतं करतच नाही आणि त्याचा उपयोग काय असावा हेही माहीत असलं पाहिजे. कारण भारतीय संगीत हे सावर आधारलेलं आहे आणि ते सावरच, जसं सा म्हणजे घर आहे, आपण पुढे जाऊन परत आलापी पण शास्त्रीय संगीतामध्ये ती तशीच असते की परत सावरच यावं लागतं. आपण कुठेही बाहेर फिरायला गेलो तर परत सावरच यावं लागतं. तसा हा सा, तो सा सतत आपल्या मनात राहिला पाहिजे, म्हणून ते तानपुऱ्याचं ते महत्त्व आहे. आणि आपल्या भारतीय हे हार्मोनियम हे आपलं वाद्य नाही आहे, त्याच्यामध्ये आपल्या भारतीय संगीतात बावीस श्रुती आहेत टोटल, त्याच्यामध्ये फक्त बारा स्वर आहेत आणि त्याच्यामध्ये आपलं संगीत मावत नाही. म्हणून काय होतं, थोडंसं ह्या गोष्टीला हे सगळं पोचेपर्यंत आपल्या कोकणात पण पोचेपर्यंत भरपूर टाईम जाईल. त्याचं कारण आहे की सगळं पेटीचंच गाणं असतं, तानपुऱ्याचं गाणं. आणि मला असं थोडासा सल्ला द्यावासारखं वाटतो की भजन जरी आपण करत असलो तरी पण त्याच्यात स्वरच आहे. आणि शास्त्रीय, आता शास्त्रीय संगीत सगळे आता ॲक्च्युली माध्यम पण खूप आपल्याला पोचलेलं आहे की एकदा आपण शास्त्रीय संगीत शिकायला लागल्यानंतर भरपूर जणांना भीमसेनजींना आपण ऐकू शकतो, असे जितेंद्र अभिषेकीजींना आपण ऐकू शकतो, त्यांचे राग ऐकू शकतो. म्हणताना शास्त्रीय संगीताला तुमचं भजन जरी चालू असेल तरी कुठेही शास्त्रीय संगीत शिकवणारे खूप चांगले चांगले आहेत, त्यांच्याकडे शिकायला पाहिजे, असं मला सल्ला द्यावासारखं वाटतो.
मांडणी व्यवस्थित व्हावी, कारण रागा राग कोणीच सरळ दाखवत नाही. आपलं हे संगीत भजन आहे, त्याच्यात संगीत असलं पाहिजे. फक्त नाव असून फायदा नाही ना, त्याच्यात तो राग थोडा तरी, आणि चार पाच स्वरामध्ये राग उभा करणं हे गायकाचं कौशल्य असतं. तबला पखवाज स्वरात लागला की नाही याची काळजी असायला पाहिजे. ॲक्च्युली बुवाला काळजी असली पाहिजे आणि अर्थातच पखवाज वाजायला ते समजलं पाहिजे. मध्ये जरी समजा पखवाज कमी जास्त झाला तरी पण तिकडे लक्ष पाहिजे, कारण तो रसभंगच होतो. जर स्वर लागला नाही तर तो रसभंगच होणार. पण ते गायकांना आणि सगळ्या तुम्ही पण थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणजे कोरसवाल्यांनी शब्दोच्चार स्पष्ट असावेत, न ण याचा फरक तरी कळावा, अभंगाचा अर्थ रसिकांना कळावा असा आपला अट्टहास असायला पाहिजे. कुठलंही गाणं रसिकांपर्यंत म्हणजे तो अर्थ पोचला पाहिजे ना. ही शब्दप्रधान गायकी आहे. भजन म्हणजे शब्दप्रधान गायकी आहे. आणि शास्त्रीय संगीत हे महान का आहे की त्या स्वरात परमेश्वर असतो. आपण जरी नामस्मरण घेतलं तरीसुद्धा परमेश्वराला पोचायला वेळ जातो, पण साक्षात स्वर हा परमेश्वर असल्यामुळे आपण डायरेक्ट तोच गातो. म्हणजे साक्षात सरस्वतीला आपण आपल्या कंठात सगुण रूपात आणतो. एवढं महत्त्व आहे. म्हणून शास्त्रीय संगीत हे उच्च उच्च त्याची लेवल उच्च आहे. आता सात संगत पखवाज आणि पखवाजच थोडक्यात, तबल्याचा थोडासा आवाज कमीच येतो, पण पखवाज खूप जोरात वाजला जातो की बुवाचं गाणं दडून जातं. त्यांनी साथीचं वाजवणं म्हणजे तुम्ही समजा सोलो करत असाल ना, ते अगदी काय तुम्हाला दे दनादन काय करायचं ते करा, पण साथीचं वाद्य बसल्यानंतर गायक हा गुरु असतो आणि वादक हे शिष्य असतात, याचं पालन करायला पाहिजे. आता अजून भरपूर काय काय भरपूर सांगता येईल. चक्रधर पद्धतीची सरगम उगाचच घेतली जाते, ते ठरलेलं असतं, ते भजनात उपयोगाचं नाही आहे, कारण त्याच्यामधून आपण मूळ भावाकडे दुर्लक्षित होतो.
हां, आणि बसल्यानंतर कोरसवाले एक त्यांची एक बैठक असावी, एकमेकाचं कम्युनिकेशन असलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे हसत हसत तो आनंद, आणि भजन किंवा संगीत हे सगळा विषयच आनंदाचा आहे. तुमच्या हृदयामध्ये आनंदच असला पाहिजे. बुवा काय गातात किंवा त्याचा एक आनंद घेतला पाहिजे ना. आणि आपला आवाज बुवा ऐकत नाही, म्हणजे आपल्याला कधी कधी आपल्यालाच नको वाटायला लागतं ते. मग आपल्यालाच नको वाटायला लागलं तर ते रसिकांना नकोच वाटत असतं. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद असला पाहिजे. आणि अजून मला असं सापडलं आज, गणेशने मी बसलो होतो, रचवण्याच्या गवळणी गातात, ते नसायला पाहिजे. कारण संतांचं वाङ्मय आपल्याकडे एवढं उपलब्ध आहे की रचवण्याच्या गवळणी घेण्याची गरजच काय आहे, काही गरज नाही आहे. झालं बस, दोनच पॉईंट आहेत. आणि अजून एक बा सापडलं की काही स्पर्धक बघून गात होते, म्हणजे समोर असे परीक्षेत कॉपी केल्यासारखं. ॲक्च्युली गाणं सगळं पाठच पाहिजे स्पर्धेला आल्याच्या नंतर. तुम्ही समोर कागद ठेवलाय आणि ते गाताय तर ते चुकीचं आहे. हां, आणि बक्षीस मिळणं किंवा थोडक्यात कसं असतं, तिथे तज्ज्ञ बसलेले असतात म्हणताना त्यांनी ते बरोबर निवडून काढतातच. आणि उन्नीस वीस असतं. भजनामधून रिझल्ट काढणं ॲक्च्युली सोपं असतं, तुम्हाला खरं सांगतो. इंडिव्हिज्युअल जे असतात ना त्यांना आपण, मी आता शास्त्रीय संगीताचा पण परी परीक्षक राहिलेलो आहे किंवा नाट्यसंगीताचे राहिलेलो आहे, त्याच्यामध्ये निवडणं खूप कठीण असतं. पण भजनामध्ये कसं असतं, हे टीमवर्क आहे, फक्त एकट्याचं नाही आहे. म्हणताना ते निवड करायला सोपं असतं. म्हणजेच काय, शूर परीक्षा रणांगणे भवती. शूराची परीक्षा रणांगण रणांगणा करायची असते, तो किती भजन सम्राट असेल, स्वतःला समजत असेल समजा, पण इथे काय होतं, रंगदेवता कोणाच्या हातात नाही. आणि हां, अजून एक मला सुचवावंसारखं वाटतं, प्रार्थना कित्येक बुवानी स्वतःच गायलेली असते. तुम्ही प्रार्थना ही सर्वांनी गायला पाहिजे. काही बुवा फक्त गातात आणि कोरसला देत नाही, कारण प्रार्थना सुरुवातीला सर्वांनी गायली गेली पाहिजे. बस एवढं मला सांगायचं होतं. काय चुकलं वाकलं बुवा क्षमा कराल. ओके, धन्यवाद.